अजितदादांच्या संकटात त्यांची भावकी त्यांच्या मदतीला धावली. चुलत्याने IPS अधिकाऱ्याला धमकावताच पुतण्या रोहित पवार नेमके काय म्हणाले? रोहित पवार यांनी दावा केला आहे की सोलापूर जिल्ह्यात मुरमाच्या बेकायदेशीर उत्खननावरून अजित पवार यांच्या आघाडीतील भागीदारांनी जाणून बुजून अधिकाऱ्यातील संभाषणाला वेगळं ट्विस्ट देण्याचा प्रयत्न केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर IPS Anjana Krishna यांना धमकी दिल्याचा आरोप आहे. त्यांच्यावर गल्ली ते दिल्ली टीकेचा सामना करावा लागत आहे. दरम्यान त्यांचे पुतणे आणि शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी त्यांच्या काकांना पाठिंबा दिला आहे. त्याचवेळी शिवसेना ठाकरे गटाने अजित पवारांना निशाणा साधला आहे. मुद्दाम ट्विस्ट देण्याचा प्रयत्न रोहित पवार यांनी केला. दावा केला आहे की सोलापूर जिल्ह्यात मुरमाच्या बेकायदेशीर उत्खननावरून अजित पवार यांच्या आघाडीतील भागीदारांनी जाणून बुजून त्यांच्या IPS अधिकाऱ्यातील संभाषणाला वेगळा ट्विस्ट देण्याचा प्रयत्न केला आहे. सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये रोहित पवार म्हणाले की अजित दादा यांनी त्यांचे मित्र सापळा कसा रचत आहे याकडे लक्ष द्यावे. रोहित पवार म्हणाले की राज्यात शेती कर्जमाफी आणि पावसामुळे झालेले नुकसान यासारख्या अनेक महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची असताना परंतु त्यावर बोलण्याऐवजी करमाळा जिल्ह्यातील सोलापूर येथील महिला पोलीस अधिकारी यांनी अजित पवार यांच्या संभाषणावर अधिक चर्चा होताना दिसून येत आहे. अजित दादांची कार्यशैली पद्धती संपूर्ण महाराष्ट्रात आहे. सोबतच ते म्हणाले की त्यांचे काका त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे ओळखले जातात आणि त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीवरून जे त्यांना चांगले ओळखत नाही त्यांनाही ते रागावलेले वाटू शकतात. ते पुढे म्हणाले की खरं तर अजितदादा सामान्यपणे बोलत असले तरी त्यांना भेटणाऱ्या कोणत्याही नवीन व्यक्तीला राग किंवा नाराजी वाटू शकते, परंतु अजितदादाची कार्यशैली, स्वभाव आणि स्पष्ट वक्तेपणा 35 ते 40 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्राला प्रसिद्ध आहे. करमाळा घटनेत महिला अधिकाऱ्यांची चूक नाही. रोहित पवार पुढे म्हणाले की करमाळा घटनेत महिला अधिकारी यांची काही चूक नाही. त्यांचा स्वभाव नेहमीच सत्याला सत्य म्हणून सांगण्याचा राहिलेला आहे. रोहित पवार यांनी आरोप केला की आपण असे दिसते की मित्र पक्ष जाणून बुजून अजितदादांनाच या संभाषण कॉलमध्ये संभाषणाला वेगळे देण्याचे स्वरूप प्रयत्न करत आहेत. अजितदादांना लक्ष करत आहेत. विरोधी पक्षात असले तरी त्यांचा स्वभाव नेहमी सत्याला सत्य म्हणून सांगण्याचा राहिला आहे आणि म्हणूनच अजितदादांनी त्या मित्राकडून त्यांचा सापळा कसा रचला दिले पाहिजेत. आम्ही अनावश्यक वादामधून येणाऱ्या खऱ्या मुद्द्यांकडे सरकारचे लक्ष वेधत राहू. व्हायरल व्हिडिओमधून सोलापूर जिल्ह्यात मुरमाच्या बेकायदेशीर उत्खननाविरुद्ध कारवाई करत असताना अजित पवार यांनी IPS अधिकाऱ्याला फोनवरून फटकारताना ऐकू आले. संजय राऊत यांनी शुक्रवारी अजित पवारांवरती चोरावर संरक्षण देण्याचा आरोप केला आणि सरकारमध्ये राहण्याचा त्यांना अधिकार नाही असं देखील त्यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले. उपमुख्यमंत्री एका IPS अधिकाऱ्याला बेकायदेशीरपणे पाठिंबा देण्यास सांगत आहे, परंतु इतरांना कायद्याचे पालन करण्यास उपदेश करत आहे, कितपत योग्य आहे असं संजय राऊत म्हणतात. आता या प्रकरणावरती नेमकीच अजितदादा आणि रोहित दादा नेमकी काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्वाचं आहे.